दिवसा घरफोडी करणारे 2 आरोपी जेरबंद, 1.29 लाखांचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे शाखेची मोठी कारवाई. नेवासा तालुक्यातील खरवंडी येथे भर दिवसा घरफोडी करून सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम चोरी करणाऱ्या 2 आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपास करून गुन्हेगारांचा शोध घेतला आणि रोहित नादर चव्हाण, राहणार चिंचोडी पाटील, तालुका अहिल्यानगर आणि करण शिरसाट भोसले, राहणार ढोरेगाव, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांना जेरबंद केले. तपासादरम्यान चोरी केलेले सोन्याचे दागिने दौला वडगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड येथील एका सोनाराला विकल्याचे उघड झाले. पोलिसांनी 1,29,000 किमतीचे 15 ग्रॅम सोन्याचे दागिने जप्त केले आहेत. सदर गुन्ह्याचा तपास शनी शिंगणापूर पोलीस स्टेशन करीत आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलबुर्मे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं केली.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.